कुणामार्फत संपन्न होईल. या ठिकाणी उद्घाटन समारंभापूर्वी पथसंचलन संपन्न होईल. स्वर्गवासी खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 उद्घाटन समारंभापूर्वी पथसंचलन संपन्न होईल. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. या उद्घाटन समारंभाचे उद्घाटक माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी लवकरच होईल.
आकाश दुबे पुणे जिल्हा लाल कास्टूम, विश्वजित पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम. आकाश दुबे पुणे जिल्हा लाल कास्टूम, पहिला पुकार विश्वजित पाटील कोल्हापूर शहर हजर आहे.
आखाडा क्रमांक 3. आखाडा क्रमांक 3 वरती सुरुवात होते. ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे जिल्हा लाल कॉस्ट्यूम, संध्याराणी सावंत सांगली निळा कॉस्ट्यूम. पैलवानांनी तयार होऊन चालायचं आहे. आखाडा क्रमांक 3 महिला विभाग.
हॅलो, मॅट क्रमांक 3 वरती स्वयंसेवक कोण असतील तर पाठवून द्या प्लीज. मॅट पुसून घेण्याची गरज आहे, मॅट वरती धूळ आहे खूप.
आखाडा क्रमांक 3 ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे जिल्हा first call, Sandhyarani Sawant Sangli first call. त्यानंतरची कुस्ती यशोदा क्षीरसागर लातूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध प्रमिला पवार कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. आर्या पाटील कोल्हापूर शहर लाल कॉस्ट्यूम, कार्तिकी दौंडकर पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. 50 किलो. आखाडा क्रमांक 3. आखाडा क्रमांक 3 वरती संयोजकांना विनंती आहे, स्वयंसेवकांना या ठिकाणी पाठवायचा, मॅटची थोडी स्वच्छता करण्याची गरज आहे. आखाडा क्रमांक 3 स्वयंसेवक.
कोळी सरांना विनंती आहे.
प्रेक्षकांसाठी एक सूचना आहे. आडत लाईनच्या बाजूने जाणारा जो रस्ता आहे त्याच्या समोर जे प्रेक्षक बसलेले आहेत पश्चिम बाजूला, त्या ठिकाणी फायरवर्क्सचा शो होईल. तो आपल्यासाठी अत्यंत धोकादायक असल्या कारणाने आपण त्या ठिकाणी आसनस्थ होऊ नये. त्या इमारतीवर जे बसलेले प्रेक्षक आहेत, अडत लाईनच्या बाजूने जाणारा रस्ता, त्याच्या इमारतीवरती काही प्रेक्षक बसलेले दिसत आहेत. जर आपल्याला या खेळाचा आस्वाद घ्यावायचा असेल तर आपण याच प्रांगणामध्ये येऊन आसनस्थ व्हावे. या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी उत्तम आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण ज्या ठिकाणी थांबला आहात पश्चिम बाजूचे प्रेक्षक, त्या ठिकाणी फायरवर्क्सचा शो होईल, तो आपल्यासाठी अत्यंत धोकादायक असेल.
तिकडनं आहे ना, तिकडनं उघडं आहे, ते कोपऱ्याचं आहे ना, तिथनं उघडं आहे आणि तिकडेच पाय आहे.
मॅट क्रमांक 2 वरती 70 किलो वजन गट फ्री स्टाईल अतुल चौगुले सांगली.
जय जवान चौक पासून ते अडत लाईनकडे जाणाऱ्या रस्त्याच्या इमारतीवर जे नागरिक बसलेले आहेत त्यांना नम्र विनंती आहे, त्या ठिकाणी फायरवर्क्सचा शो संपन्न होईल, तो आपल्यासाठी अत्यंत धोकादायक असेल. त्यामुळे आपण हा धोका टाळण्यासाठी सुरक्षित ठिकाणी आसनस्थ होऊया. याच प्रांगणामध्ये आपल्यासाठी उत्तम असे आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी आसनस्थ होऊया व राज्यभरातून आलेल्या या सर्व कुस्तीपटूंच्या खेळाचा आनंद घेऊया.
महिला पैलवानांना विनंती आहे, आपण पटकन आखाडा क्रमांक 3 वरती यायचंय. ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे जिल्हा, चला लाल costume. Sandhyarani Sawant Sangli first call.
70 kilo वजन गट फ्री स्टाईल मॅट क्रमांक 2 वरती.
आपल्या उदगीर शहरामध्ये सर्वप्रथमच स्वर्गवासी खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य आणि दिव्य उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे व या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उदगीर व जळकोट मतदारसंघाचे आपले लाडके आमदार तसेच विकास पुरुष व महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी स्वर्गवासी खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय थाटात या ठिकाणी उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होईल. या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय खासदार श्री रामदासजी तडस, आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय श्रीमती वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्व मान्यवरांच्या हस्ते उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न होईल.
70 किलो वजन गट मॅट क्रमांक 2 आदित्य शिंदे पुणे शहर लाल कास्टूम, अनुप पाटील कोल्हापूर निळा कास्टूम, बाळू जरुंदे नाशिक जिल्हा लाल कास्टूम, महेश तंतुरे लातूर जिल्हा निळा कास्टूम. मॅट क्रमांक 2 वरती ताबडतोब तयार होऊन यायचं आहे. 70 kilo free style.
स्वयंसेवक मॅट नंबर 3 वरती पुसायसाठी यायचं आहे. स्वयंसेवक मॅट पुसून घ्यायचे आहे.
50 किलो चालू कुस्तीनंतर यशोदा क्षीरसागर लातूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध प्रमिला पवार कोल्हापूर जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम, आर्या पाटील कोल्हापूर शहर लाल कॉस्ट्यूम, कार्तिकी दौडकर पुणे जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम. संघ व्यवस्थापकांना विनंती आहे, आपले खेळाडू वेळेत पाठवा.
मॅट क्रमांक 3 वरती स्वयंसेवक ताबडतोब या. मॅटचा कव्हर आपल्याला थोडासा साफ करायचा आहे.
कृणाल वडीचार 3 पुकार द्या, कुस्तीगीर आला नाही तर समोरच्या वॉकवर द्या.
70 किलो फ्री स्टाईल मॅट क्रमांक 2 आदित्य शिंदे पुणे शहर लाल कास्टूम, अनुप पाटील.
सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक कृपया आपण तात्काळ या ठिकाणी यायचंय. मार्च पास्ट थोड्याच वेळात चालू होणार आहे. आपल्या खेळाडूंना या ठिकाणी घेऊन यायचंय स्टेजच्या उजव्या साईडला.